कुणाच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, आवाज कुणाचा?
नमस्ते. आज मुंढवा भागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे मुंढव्याची जी ट्रॅफिकची समस्या आहे त्यावर आंदोलन करून लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर मुंढव्याच्या मुख्य चौकात शिवसेनेचे पुणे शहर अध्यक्ष संजय मोरे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घ्या समस्या काय आहे. समस्येला उजाळा देण्यात आलेला आहे, समस्या समोर समोर आणण्यात आलेली आहे. काय सांग सांगाल याबद्दल?
मुंढवा असेल, केशवनगर असेल, मांजरी असेल, थेऊरला जाणारा रस्ता असेल, इकडनं हडपसर असेल, सोलापूर रोड असेल, इकडं नगर रोड आहे, खराडी आहे, या सगळ्यांना या चौकातल्या वाहतूक कोंडीचा त्रास होतोय. अनेक विद्यार्थी शाळेत जायला असतात, अनेक तरुण मुलं नोकरीला जातात, या भागात I T park जास्ती आहेत, अनेक पेशंट या भागातनं अँब्युलन्सद्वारे ये जा करतात, प्रायव्हेट कारमध्ये पेशंट जात असतात. पण प्रत्येक माणूस या वाहतूक कोंडीतनं अडकल्याशिवाय तो इथनं जाऊ शकत नाही, आपल्या इच्छित स्थळी तो वेळेवर पोचू शकत नाही. हा त्रास सगळ्या आजूबाजूच्या लोकांना आहे. इतर लोक सोलापूर रोडवरनं नगर रोडला जाणारे असतील किंवा सिटीतनं येणारी या मार्गे थेऊरला जाणारी असतील, त्या सगळ्यांची अडवणूक या चौकात होते. गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक लोक आंदोलन करतात. आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भीक मागो आंदोलन करून महानगरपालिकेला तो निधी सुपूर्द केला, तरी त्यांना जाग येत नाही. म्हणून आज आम्हाला शिवसेनेच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांना सोबत घेऊन ते आमच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केले. महानगरपालिकेचे इंजिनियर या ठिकाणी सगळे बघायला आले, काय या ठिकाणी परिस्थिती आहे ते पोलिसांनी आग्रह केल्यानुसार आले. आम्ही यांना महापालिका प्रशासनाला मागच्या दोन महिन्यामध्ये आठ निवेदनं दिली, आठ वेळा पैकी दोन वेळा घेराव घातला, पण हे सत्ताधारी भाजप आणि महापालिका प्रशासन हे झोपलेलं आहे.
महानगरपालिकेचं असं म्हणणं आहे, पावसाळ्याच्या आधीच आम्ही सत्तर टक्के रस्त्याची नाल्यांची कामं पूर्ण करून घेतली, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही. पण आता एकंदरीत स्थिती आपण शहरभर पाहतोय तर वेगळीच आपल्याला दिसून येत आहे. जागोजागी पाणी साचते, ट्रॅफिक त्यामुळे अजून वाढते.
दोनशे कोटी रुपये लोकसभा निवडणुकीच्या आधी आम्ही आणले असे बॅनर तत्कालीन महापौर, विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री यांनी बॅनर लावून निवडणूक जिंकली की नाल्याच्या सीमा भिंतीसाठी, दुरुस्तीसाठी, स्वच्छतेसाठी महाराष्ट्र राज्य शासनाकडनं आम्ही दोनशे कोटी रुपये आणल्याचे बॅनर लावले पुणे शहरामध्ये. आज तागायत तो निधी आजपर्यंत आला नाही, पण खोट्या बॅनर खाली खोट्या घोषणेमुळे लोकांची मतं घेतली, निवडून आले, मंत्री झाले, आजही तो निधी ते आणू शकलेले नाहीत. असले मंत्री पुणे शहराला कामाचे नाहीत. पुणे महानगरपालिकेने पावसाळ्या अगोदर नाले साफाईचं टेंडर काढलं, नाले साफ केले, गाळ काढला आणि गाळ तिथेच ठेवला. पहिला पाऊस आला तो गाळ पुन्हा एकदा नाल्यामध्ये वाहून गेला. ही काम करण्याची पद्धत या सत्ताधारी भाजप आणि महानगरपालिका प्रशासनाची आहे.
नाले सफाईचं टेंडर कसं काढलं जातं, नाले सफाई कशी केली जाते, कशी यंत्रणा राबवली जाते, कशी टेंडर निघतात, त्याच्यावर कशी कमिशन खाल्ली जातात, कामात कशी कुचराई होते, हे सगळं मागच्या आठ वर्षामध्ये विद्यमान केंद्रीय मंत्र्यांना माहिती आहे. ते महापौर होते, ते स्टँडिंग कमिटी चेअरमन होते पुणे महानगरपालिकेमध्ये. त्यांना सगळी पद्धत माहिती असून सुद्धा त्यांनी आयुक्तांना बैठक लावली, त्यांना जाब विचारला, नाले सफाई का झाली नाही, पहिल्या अवकाळी पावसामध्ये पुणे शहर तुंबलं कसं काय? जर तुम्हाला ही सगळी पद्धत माहिती आहे, टेंडर कसं काढलं जातं, मग तुम्ही आव काय आणता की आम्ही काहीतरी काम करतोय, तू मारल्यासारखं कर, मी लागल्यासारखं करतो. असं हे सत्ताधारी आणि प्रशासन अशा प्रकारे काम करून पुणेकरांची दिशाभूल करते. आता पुणेकरांची दिशाभूल होऊ शकणार नाही. पुणेकर चांगल्यापैकी सुज्ञ आहेत, ते आता त्यांना जागा येते महानगरपालिकेत या भारतीय जनता पार्टीला दाखवून दिली याची आम्हाला खात्री आहे.
पत्रकार परिषद सुद्धा सांगितलं की पुण्यातलं त्यांनी जे अ, पावसाळ्यापूर्वी ट्रॅफिकचे जे नियोजन केलं होतं त्यामुळं पुण्यातलं ट्रॅफिक निम्म कमी झालेलं आहे, त्याबद्दल काय सांगा?
कसलंही ट्रॅफिक कमी झालेलं नाहीये, काही झालेलं नाहीये. यांच्या ज्या ही भाजपची जुनी सवय आहे की भूल थापा, काहीतरी खोटं बोलायचं आणि लोकांना त्यामध्ये अडकवायचं, हे नेहमीप्रमाणे त्यांचं खोटं बोलणं आहे. कुठेही ट्रॅफिक कमी झालेलं नाहीये. तुम्ही बघू शकता इथं हा व्हिडिओ बघा, युट्यूब तिथे फक्त बघा, लांबपर्यंत ट्रॅफिक गेलेलं आहे. हा मुंढवा आहे, खराडीपर्यंत ट्रॅफिक गेलेला आहे. कसलं ट्रॅफिक कमी केलंय, काय उपाययोजना केलेल्या आहेत? कसल्या योजना नाही. तुम्ही इथं शंभर मीटरवरती गेला तर तुम्हाला या ठिकाणी ओढा मिळेल पाण्याचा. त्या पाण्याच्या ओढ्यामध्ये आम्ही पोहून पोहून पुढे जायचं का केशवनगर वासियांनी? केशवनगरला जायचं म्हटलं तर तो पाण्याचा ओढा जर पार करायचा असेल तर महानगरपालिकेने तो होडीची व्यवस्था करावी, मोफत होडीची, जेणेकरून लोक ते पार करून जातील त्या पाण्यातून. कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, नदीच झालेली आहे पाण्याची, कसं काय पार करायचं आम्ही ते? या ठिकाणी लवकरात लवकर उड्डाण पूल व्हावा आणि केशवनगर, मुंढवा, खराडी, हडपसर वासियांना या ठिकाणी या अडचणीतून मुक्तता व्हावी यासाठी आम्ही मागणी करतोय. त्याचप्रमाणे केशवनगर भागामध्ये जी एकेरी वाहतूक केलेली आहे, आता हे साहेब म्हणतात ते ट्रायल बेसिसवरती केलेली आहे. आता आठ दिवस झाले साहेब तुम्ही ट्रायल घेतलेला आहे. जनता अक्षरशः एका गल्लीतून दुसऱ्या गल्लीमध्ये जाण्यासाठी एक एक तास त्यांना लागतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सकाळी आणि संध्याकाळी जाम होतोय. आणि माझी या ठिकाणी पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ती एकेरी वाहतुकीचा निर्णय येत्या दोन दिवसात तुम्ही घ्या, अन्यथा आम्हाला उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करेल, त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
तर नक्कीच नवीन उड्डाणपुलाची कामं लवकरात लवकर पूर्ण करा व ट्रॅफिकचं नियोजन व्यवस्थितपणे पूर्ण लवकरात लवकर हाती घ्या, अशी काही मागणी शिवसेनेतर्फे करण्यात आलेली आहे. अन्यथा आम्ही अजून तीव्र असं आंदोलन छेडू अशी काही भावना आपल्याशी पदाधिकाऱ्यांनी बोलताना व्यक्त केलेली आहे. News Dotz साठी मी झोएब शेख, पुणे.